मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, कर्मचाऱ्यांसाठी लॉटरी निघणार आहे, तुम्हाला लवकरच मिळतील 2 लाख रुपयांहून अधिक. जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून केव्हा, त्याबद्दलची सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. तेव्हा व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला तुमचा एक लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शन धारकांना काळजी करायला फारसा वेळ उरलेला नाही, कारण सरकार लवकरच तिजोरी उघडणार आहे. सरकार लवकरच कोणत्याही दिवशी प्रलंबित DA थकबाकीचे पैसे खात्यात जमा करणार आहे. ही एक मोठी भेट असेल. याशिवाय सरकार फिटमेंट दरामध्ये लक्षणीय वाढ करण्याची घोषणा करू शकते. असे झाले तर हे वर्ष केकवर आयसिंग सारखे होईल. 1 कोटीहून अधिक कुटुंबांना याचा फायदा होण्याची शक्यता आहे. प्रत्येक जण याचा आनंद घेणार आहे, ज्यामुळे लोकांना मोठा फायदा होईल. सरकारने याची अधिकृत घोषणा केलेली नाही, परंतु मीडिया रिपोर्ट्स दावा करत आहे की हे लवकरच होईल, जे प्रत्येकासाठी बूस्टर डोस सारखे असेल. रखडलेल्या DA थकबाकीबाबत चांगली बातमी आहे मित्रांनो. केंद्रातील मोदी सरकार लवकरच प्रलंबित DA थकबाकीबाबत धक्कादायक निर्णय घेऊ शकते, त्यामुळे सर्वांना आनंद होईल अशी अपेक्षा आहे. सरकार 18 महिन्याची प्रलंबित DA थकबाकीची रक्कम जमा करेल, ज्यामुळे बंपर फायदे मिळतील. उच्चस्तरीय कर्मचाऱ्यांच्या खात्यात सुमारे 2,18,000 रुपये येणे शक्य आहे. ही एक मोठी भेट असेल. खरं तर कोरोना विषाणू संसर्गाच्या काळात मोदी सरकार 1 जानेवारी 2020 ते 30 जून 2021 या कालावधीत DA थकबाकीचे पैसे पाठवू शकले नाही. त्यानंतर कर्मचारी सातत्याने मागणी करत आहे. आता सरकार लवकरच याला मंजुरी देण्याचा निर्णय घेऊ शकते, जे मोठ्या भेटवस्तूसारखे असेल असे दिसते. लोकसभा निवडणुकीनंतर हे पैसे खात्यात येऊ शकतात. फिटमेंट फॅक्टर देखील वाढेल अशी बातमी आहे. पहा मित्रांनो, केंद्र सरकारला आता लवकरच फिटमेंट फॅक्टर वाढवणे शक्य होणार असून ही मोठी भेट असेल. सरकार फिटमेंट फॅक्टर 2.7 पट वरून 3 पट वाढवू शकते, जे प्रत्येकांसाठी बूस्टर डोस सारखे सिद्ध होईल. अनेक लाख कुटुंबांना याचा फायदा होईल असा विश्वास आहे, जे एखाद्या मोठ्या भेटवस्तूपेक्षा कमी नाही. यामुळे मूळ वेतनात बंपर वाढ होणार आहे. तर मित्रांनो, ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.